नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत संपूर्ण जिल्ह्याची अंतिम पैसेवारी येत नाही तोपर्यंत पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार नाही. त्यामुळं काही जिल्ह्यांच्या पैसेवारी जाहीर करण्यात आलेल्या आहेत, अजून काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची पैसेवारी येणं बाकी आहे. त्यामुळं ज्या ज्या जिल्ह्यांना पैसेवारी जाहीर करण्यामध्ये लेट होईल त्या त्या जिल्ह्यांना पीक विम्याच्या वाटपामध्येही लेट होणार, एवढं स्पष्ट आहे. त्यामुळं आता ज्या ज्या जिल्ह्यांचं पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे ते जिल्हे सेफ झालेत. टप्प्याटप्प्यानं उर्वरित जिल्ह्यांचीही पैसेवारी येत आहे आणि जशी जशी अंतिम पैसेवारीच्या याद्या येतील तसतसे आपण निश्चित व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत. परंतु आज ज्या जिल्ह्यामध्ये महाभयंकर अतिवृष्टी झालेली होती, ज्या जिल्ह्यामध्ये जनावरांचं नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, पिकांचं नुकसान झालं, हाती काहीही लागलेलं नाही आहे, अशा जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. आणि या धाराशिव जिल्ह्याची पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. कारण खूप दिवसापासून काही जण कमेंट करत होते की धाराशिव जिल्ह्याची पैसेवारी कधी जाहीर होईल, आकडेवारी कधी येईल, तर ती आकडेवारी न आल्यामुळं ती पैसेवारी जाहीर करण्यात आलेली नव्हती. आणि अखेर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण ही गोष्ट ही आनंदाची नाही आहे, कारण आपलं नुकसान झाले हा आनंद नाही आहे, परंतु कमीत कमी पैसेवारी कमी आल्यामुळं तर चार पैसे शेतकऱ्यांच्या हातामध्ये खळखळतील हाच मोठा आनंद म्हणावा लागेल. कारण जर निसर्गाची अवकृपा झाली तरी सरकारने तर कमीत कमी शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं असतं, शेतकऱ्यांना धीर देणं गरजेचं असतं, तर शेतकरी त्यातून सावरू शकत असतो. आणि त्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे जे पीक विम्याचे ट्रिगर यावर्षीपासून बदल केल्यामुळं खूप शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. कारण किती जरी पीक विमा यावर्षी आपल्याला मिळाला तरीही तो कमीच आहे. कारण का कमी आहे? ट्रिगर जर आज असले असते वैयक्तिक पंचनाम्याच्या आधारे आपल्याला 50, 55, 40, 45, 30, 35च्या पुढून पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यावर वैयक्तिक पडला असता. कारण आता हे पीक कापणी प्रयोग आधाराच्या आधारावर पीक विमा, त्यामुळे पीक कापणीच्या आधारेच आपल्याला डाटा सेव्ह होणार आणि त्या पीक कापणीच्या आधारेच पीक विमा मिळणार. संपूर्ण महसूल मंडळाच्या आधारावर, संपूर्ण तालुक्याच्या आधारावर, संपूर्ण जिल्ह्याच्या आधारावर पीक कापणी प्रयोग होणार आणि त्याच्या आधारे जी येणारी पैसेवारी आहे त्या पैसेवारीच्या आधारेच नुकसान ठरणार. त्यात वैयक्तिक शेतकरीही संपणार आणि कमी नुकसान झालेला शेतकरीही संपणार. या गोष्टी यावर्षीच्या पीक विम्यामुळं घडलेल्या आहेत. खूप भयानक नुकसान झाले यावर्षी धाराशिव जिल्ह्यामध्ये, तरी पण खूप शेतकऱ्यांना पैसे चांगले येण्याची अपेक्षा आहे. अपेक्षा करू चांगले पैसे आपल्याला येतील, परंतु या महत्त्वाच्या गोष्टीसाठी महत्त्वाची बाब असते ती म्हणजे अंतिम पैसेवारी येणं. कारण अगोदर हंगामी पैसेवारी येते आणि त्याच्यानंतर अंतिम पैसेवारी येते आणि ही पैसेवारी जोपर्यंत जाहीर केली जात नाही आहे तोपर्यंत पीक विम्याचा आपला मार्ग मोकळा होत नसतो. आणि अखेर धाराशिव जिल्ह्याची अंतिम पैसेवारीची आकडेवारी आलेली आहे आणि त्या आकडेवारीच्या आधारेच आपल्याला पीक विमा मिळणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी ही 50 पैशाच्या आत आलेली आहे. एक चांगली बाब शेतकऱ्याच्या बाजूने घडली आहे म्हणायला काय हरकत नाही आहे, कारण याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना एक चांगली मदत मिळेल. अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पीक विम्याची रक्कम चांगली मिळू शकेल. ज्या दुष्काळी परिस्थितीमध्ये ज्या बाबी घडवल्या जातात दुष्काळ पडल्यानंतर, पीक कर्जामध्ये सूट असो, व्याजमाफी असो, अशा भरपूर गोष्टी या गोष्टीमुळं पैसेवारीमुळे घडू शकतात. आणि एक चांगली पैसेवारी 50 पैशाच्या आत आली. आपण तालुकानिहाय यादी पाहूयात की कोणत्या तालुक्यामध्ये किती पैसेवारी आलेली आहे. धाराशिव तालुक्यामध्ये 43 पैसे पैसेवारी आलेली आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये अंतिम पैसेवारी ही 44 पैसे आलेले आहे. उमरगा तालुक्यामध्ये 47.66 पैसे पैसेवारी आलेली आहे. लोहारा तालुक्यामध्ये 48 पैसे पैसेवारी आलेली आहे. भूम तालुक्यामध्ये 47 पैसे पैसेवारी आलेली आहे. कळंब तालुक्यामध्ये 46 पैसे पैसेवारी आलेली आहे. तर वाशी तालुक्यामध्ये 46 पैसे पैसेवारी आलेले आहे. त्यामुळं 50 पैशाच्या आत पैसेवारी असल्यामुळं कुठंतरी शेतकऱ्यांना एक चांगली मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. कारण या आधारेच आता पीक विम्याची रक्कम ठरली जाऊ शकते. कारण जेवढा पैसेवारी कमी तेवढा पीक विमा जास्त, तेवढी नुकसान भरपाई जास्त आपल्याला मिळू शकते. कारण याच्या आधारे जर पाहिलं, समजा सरासरी 50 पैशाच्या आत आली आहे म्हटलं तर आपलं 50% नुकसान हे गणलेलं आहे, नोंदलेलं आहे, यात वाद नाही आहे. आता ह्याच्यामध्ये काही तालुक्याचं कमी जास्त आहे, त्याप्रमाणे त्या नुकसानीच्या आधारावरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. कारण सर्वात कमी पैसेवारी ही धाराशिव तालुक्याची आहे आणि त्याच्यानंतर तुळजापूर तालुक्याची. धाराशिव 43 पैसे तर तुळजापूर तालुका 44 पैसे अशी पैसेवारी आलेली आहे. त्यामुळं सरासरी नुकसान जर पाहिलं गेलं तर हे नुकसान 50% नुकसान स्पष्ट दिसतंय. त्यामुळं चांगली रक्कम व पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.